आखाड्याच्या आणि व्यासपीठाच्या मध्ये उभा असणारी मंडळी खाली या, खाली या. स्वतः भाऊ पंच म्हणून काम पाहतायत, त्यांना कुस्ती जमते, त्यांना कुस्ती कळते, कुस्तीतलं सगळं कळतं त्यांना.
हे स्टेजची समोरची मंडळी बसून घ्या. आणि खरोखर भाऊ 2018ला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन तुम्ही चांगल्या पद्धतीने भरवलं, यशस्वी केला. अहो तुम्हाला या लाल मातीने खऱ्या अर्थानं बळ दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज पैलवान म्हणून तुमच्याकडे बघितल्या जातं. असे आदरणीय विद्यमान आमदार अर्जुन भाऊ खोतकर त्या कुस्तीला पंच म्हणून आहेत आणि त्यांच्या साक्षीला सहकार्य म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष प्राध्यापक दयानंदजी भक्त सर आहेत. आणि हा कार्यकर्तृत्वाचा सोहळा ज्यांनी भरवला ते आमचे मित्र, एक जालना शहराचा आयडॉल, तरुणांच्या गळ्यातला तैत असणारा माणूस करण भैया जाधव पटेल, त्यांच्या समेत असणारा सर्व मित्र परिवार किरण भैया असते.
दोघांनाही समज पंचांनी दिली आहे. कुस्ती करा आता, डाव प्रतिडाव डावाची उकल व्हावी. कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही, सूचना दोघांनाही दिली आहे. चलिए कुछ करिए पैलवान. केशव आक्रमक झालेला आहे, घोट्यातून पट काढून कब्जा घेतला केशव परिवार यानं. जालन्याचा पैलवान.
यांच्या समवेत सागर पटेल कार्याध्यक्ष, याचबरोबर
दोन्ही शहाणे पैलवान आहेत.
सन्मान्य अशोक भाऊ पडोळ, सन्मान्य संदीप भैया खरात आपण स्टेजवरती या.
छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे, पाय माग ताणलेला आहे, कुस्तीतली तंत्रशुद्धता आहे. वरून ड्रोन या कुस्तीचं चित्रण करायला लागलेलं आहे ड्रोनच्या साह्यानं. हा.
आस्तिक हंगे चला आकड्यावरती या. सुखविंदर हरियाणा, आपकी तैयारी कर कर अंदर चलो.
हाताची सांड काढण्याचा प्रयत्न आहे केशवचा. 5000 रुपये इनामाचे पैलवान.
पुढं या, आपल्या कुस्त्या लागतील. लहान पैलवानाच्या कुस्त्या बंद झालेल्या आहेत. 5000च्या जोडीतल्या कुस्त्या सुरू झालेल्या आहेत. मोठे पैलवान पुढे या.
ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या जोडल्या ती पैलवान तयारी करा, आखाड्याच्या बाजूला थांबा. दीपक चोरमले संभाजीनगर, साजन हुक्के पाटोदा, राम लगड.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
बरोबर सुनील मोडे jalna.
कुस्ती करा.